कोल्हापुरामध्ये आपल्याला माहिती आहे की एकीकडे शाहू छत्रपती निवडणुकीच्या रिंगणात उतरले उतरलेले आहेत, थेट वंशज असलेले छत्रपती यावेळी निवडणुकीच्या रिंगणात उतरणं तेही काँग्रेसच्या चिन्हावर थोडं आश्चर्यचकित अनेकांना करणारं होतं. तर दुसरीकडे शिंदेंनी विद्यमान खासदार संजय मंडलिक यांना पुन्हा उमेदवारी दिली. kolhapur असा मतदारसंघ आहे, आपल्याला माहिती आहे की तिथे पक्षापेक्षा स्थानिक नेते फार महत्त्वाचे मानले जातात. मंडलिक यांच्यासाठी महाडिक असतील, घाटगे असतील, हसन मुश्रीफ असतील, हे फार महत्त्वाचे मानले जात आहेत, कारण की तेच त्यांना लीड देणार आहेत, मतदान करणार आहेत. दुसरीकडे आपल्याला माहिती आहे की shahu maharaj निवडणुकीच्या रिंगणार रिंगणात आहेत, त्यांच्यासोबत सतेज पाटील हे एकमेव मोठा चेहरा तिथले आहेत. पण shahu maharaj हे असं घराणं आहे किंवा असं नाव आहे की जिथे लोक आपोआप जोडले जाऊ शकतात. त्यामुळे कोल्हापूरची निवडणूक देखील चुरशीची होणार यात कुठलीच शंका नाहीये. पण सर, मंडलिक यांच्यासोबत फौज आहे, मोठी फौज आहे. महाडिक त्यांच्यासोबत होते, घाटगे त्यांच्यासोबत आहेत, हसन मुश्रीफ आहेत, अगदी तिथे एक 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 मोठा फौजफाटा त्यांच्यासोबत दिसतोय. तर shahu maharaj यांच्यासोबत सतेज पाटील हे एकमेव नाव आहे. त्यामुळे shahu maharaj यांच्यासाठी ही निवडणूक सोपी आहे की अवघड आहे?
दोन तीन गोष्टी आहेत. संजय मंडलिक हे मागच्या वेळेस जेव्हा त्यांनी धनंजय महाडिकांचा पराभव केला तो दोन लाख सत्तर हजार मतांनी केला, लक्षात घ्या. तेव्हा ते अधिकृत शिवसेना, एकसंध शिवसेना त्याचे उमेदवार होते. दोन हजार चौदाला धनंजय महाडिकांनी संजय मंडलिकांचा पराभव केला, तो तेहतीस हजार मतांनी केला. त्याची भरपाई दोन हजार एकोणीसला संजय मंडलिकांनी काढली होती, लक्षात घ्या. संजय मंडलिक तेव्हा शिवसेनेचे अधिकृत उमेदवार धनुष्यबाण चिन्हाचे होते. धनंजय महाडिक हे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये होते. आता हे दोघेही मूळ पक्ष त्यांचे वेगवेगळे झाले आहेत. म्हणजे धनंजय महाडिक हे भाजपकडे आलेले आहेत, राज्यसभेवर गेलेले आहेत. आपल्याला माहिती आहे की राज्यसभेच्या निवडणुकीतच खरं तर सरकार गडगडलं असतं, पण दहा दिवसांनी गडगडलं विधान परिषदेच्या निवडणुकीमध्ये जून दोन हजार बावीसला, लक्षात घ्या. पण त्या फुटीची बीज ही राज्यसभेच्या निवडणुकीत रोवली गेली आणि खास करून धनंजय महाडिकांच्या, मुन्ना महाडिकांच्या विजयात रोवली गेली, कारण त्यांनी सुद्धा सहा ते सात मतं ही आघाडीची फोडली होती, लक्षात घ्या. आणि तिथेच मग ती लागण लागली आणि पुढे दहा दिवसांनी उद्धव ठाकरेंचं सरकार हे अडचणीत आलं, बंड झालं. पुढे चार दिवसांनी सरकार पडलं. तीस जून दोन हजार बावीसला शिंदेंचं सरकार आलं. सांगतोय ते हे की संजय महाडिक गेल्या निवडणुकीमध्ये दोन लाख सत्तर हजार मतांनी निवडून आल्यावरती त्यांना पुन्हा तिकीट धनुष्यबाण चिन्ह आहे म्हणून शिंदेंनी दिलेलं आहे किंवा मिळवलेलं आहे. आता त्यांच्या विरोधात एक पुरोगामी चेहरा, खरं तर मंडलिक घराणं सुद्धा हे पुरोगामित्वाचाच वसा ठेवणारा आहे, तेव्हा त्यांच्यासमोर पुन्हा शाहू छत्रपती महाराज हे आलेले आहेत. शाहू छत्रपती महाराज यांचं सर्वपक्षीय नेत्यांबरोबर राबता राहिलेला आहे, त्यांची एक इमेज स्वतःची राहिलेली आहे. त्यांचे मोठे पुत्र संभाजीराजे महाराज हे सामाजिकदृष्ट्या मराठा आरक्षणाच्या निमित्तानं ॲक्टिव्ह झालेत, तेही निवडणूक या आधी लढले, हरले. त्यांचे दुसरे चिरंजीव मालोजीराजे छत्रपती तेही निवडणूक एकदा विधान परिषद सभेची लढले होते, हरले. आता शाहू छत्रपतींना शरद पवारांनी तयार केलेलं आहे. शरद पवारांच्या आग्रहाखातर ही जागा काँग्रेसला मिळालेली आहे महाविकास आघाडीमध्ये. का तर पंजा या चिन्हावरती शाहू छत्रपती महाराजांनी लढावं. याचं कारण असं आहे की या लोकसभा मतदारसंघामध्ये तीन आमदार हे काँग्रेसचे आहेत. एक सतेज पाटील, एक ऋतुराज पाटील, म्हणजे सतेज पाटीलच ॲज गुड ॲज सतेज पाटील विधान परिषदेवरती आहेत. त्यांचे पुतणे ऋतुराज पाटील हे आमदार आहेत कोल्हापूर दक्षिणमधून. त्यानंतर करवीरमधनं पी एन पाटील हेही तितकेच लोकप्रिय आहेत त्यांच्या मतदारसंघात. पी एन पाटील हा काँग्रेसचा निष्ठावंत आमदार कार्यकर्ता म्हणून एक जुनी ओळख कोल्हापूरमध्ये राहिलेली आहे. त्यांनी त्यांचा मतदारसंघ अनेक वेळा राखलेला आहे. त्यानंतर कोल्हापूर उत्तर जयश्री पाटील त्यांच्या पतीच्या निधनानंतर हीच ती निवडणूक आहे फेब्रुवारी मार्च दोन हजार बावीसची की ज्या पोटनिवडणुकीमध्ये कोल्हापूर उत्तरच्या शिवसेनेची मतं काँग्रेसला ट्रान्सफर झाली होती आणि शिवसेनेची मतं या पोटनिवडणुकीत कोल्हापूर उत्तरच्या ज्या निवडणुकीमध्ये जयश्री जाधव जिंकल्या तिथं शिवसेनेची मतं ट्रान्सफर झाली काँग्रेसला. त्यानंतर मग नाशिकमध्ये प्रदेश कार्यकारिणीचं चिंतन बैठक झाली, तिथे दोन हजार चौदाच्या विधानसभा निवडणुकीचा आढावा घेतला गेला जेव्हा सर्व चारही पक्ष स्वतंत्र लढले होते आणि मग आपली वोट बँक आपल्याला वाढवावी लागेल, तो वोट शेअर कसा वाढवायचा तर मग शिवसेना फुटली, पुन्हा कसा वाढवायचा तर मग राष्ट्रवादी फुटली, असं ते गणित आहे. ते लक्षात कुठे आलं तर ते कोल्हापूर उत्तरची जी पोटनिवडणूक झाली विधानसभेची, जिथे जयश्री पाटील जयश्री जाधव ह्या निवडून आल्या आणि जयश्री जाधव जेव्हा निवडून आल्या तेव्हा मी जसं सांगितलं की शिवसेनेची मतं जी पारंपरिक मतं होती, जी युतीमध्ये मतदान करायची, ती काँग्रेसला ट्रान्सफर झाली होती भाजपच्या उमेदवाराच्या विरोधात. ही बाब भाजपला खटकली आणि त्यानंतर सगळं रामायण महाभारत महाराष्ट्रात घडलं, हे सर्वश्रुत आहे. सांगतोय ते की कोल्हापूरमध्ये ऋतुराज पाटील, पी एन पाटील, जयश्री जाधव अशा तीन आमदार काँग्रेसचे आहेत. त्याच्या विरोधात राजेश पाटील, अजितदादा राष्ट्रवादी गटाचे आमदार चंदगडचे, त्यानंतर राधानगरीचे प्रकाश आबिटकर हे शिंदेच्या शिवसेनेचे आहेत. पण प्रकाश आबिटकर हे गेले खरं शिंदेमध्ये, पण अजूनही त्यांचं तळ्यात मळ्यात असं बरंचसं घालमेल आहे. त्यानंतर कागलमध्ये जे आमदार मंत्री हसन मुश्रीफ आहेत ते अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे आहेत. म्हणजे तीन महायुतीचे, तीन महाविकास आघाडीचे असं बलाबल आहे.
आत्ता लक्षात घ्या की kolhapur शहर जे आहे हा एकमेव असा गड आहे की जो अजूनही राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला काबीज करता आलेला नाही. अदरवाईज महाराष्ट्रामध्ये नागपूरपासून आधी अमरावती, त्यानंतर अकोला, म्हणजे नागपूर जर का राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं मुख्यालय असेल तर अमरावती हे संघाचं नेहमी सब हेडक्वार्टर राहिलं आहे इंदोर बरोबर. आणि मग महाराष्ट्रामध्ये आज फक्त kolhapur शाहू छत्रपती महाराज, राजर्षी shahu maharaj यांच्यामुळं कोल्हापूरला अजून संघाला हात घातला आला नाही आणि तो घालण्याचा प्रयत्न हा kolhapur उत्तरच्या पोटनिवडणुकीमध्ये झाला होता, जो सर्वांनी मिळून हाणून पाडला. आणि म्हणून शरद पवारांनी हा गड आत्ता काबीज होता कामा नये पुन्हा, म्हणून शाहू छत्रपती यांना ती उमेदवारी मिळवून दिलेली आहे. महाविकास आघाडीच्या नेत्यांना हे पटवून दिलेलं आहे की kolhapur वाचवायचं असेल तर शाहू छत्रपतींना उमेदवार केलं पाहिजे, मी त्यांना राजी करतो निवडणूक लढवण्यासाठी. तेव्हा आत्ता हे जे काही मी कागदावरचं कंपोजिशन आत्ता विधानसभा क्षेत्रांचं सांगतोय, याच्या पलीकडे जाऊन मतदारांचा कल असू शकतो आणि तो कल शाहू छत्रपती महाराजांचे वारसदार राजर्षी शाहू महाराजांचे विरुद्ध sanjay mandlik जे महायुतीचे उमेदवार आहेत. आणि मग अशा या सामन्यामध्ये मतदारांची कसोटी लागणार आहे असा प्रचार हा काँग्रेसनी म्हणा किंवा महाविकास आघाडीनं सुरू केला आहे. आणि दुसरीकडं भाजपनी आणि महायुतीनं कोल्हापुरामध्ये काहीही करून इथे भगवा रोवायचा आणि इथे प्रचार हिंदुत्वाच्या मुद्द्यावरती करायचा असा जो प्रयत्न केला होता त्याला छेद देण्यासाठी शाहू छत्रपतींची उमेदवारी झाली आहे. आत्ता समीकरण हे विचारधारेला घेऊन आहे. आत्ता समीकरण जे आहे की खरंच शाहू छत्रपती या वयामध्ये कोल्हापूरला न्याय देऊ शकतील का, कोल्हापूरकरांचे किंवा कोल्हापूरचे प्रश्न हे लोकसभेला मांडू शकतील की नाही? sanjay mandlik ज्यांनी लोकसभेमध्ये कोल्हापूरचा आवाज हा चांगला ठेवला होता त्यांनाच पुन्हा संधी द्यायची, असा सगळा चेंडू हा मतदारांच्या कोर्टामध्ये आहे. तेव्हा कोल्हापूरकर जे मतदार आहेत त्यांच्यासाठी यावेळेचं मतदान खूप वेगळं असणार आहे, कारण पुन्हा तेच यावेळची निवडणूकच वेगळी आहे. भल्या भल्यांना वेध आणि आकलन करण्यामध्ये समस्या येते आहे की नेमकं मतदार राजाच्या मनात काय, त्यातच kolhapur आहे.